नमस्कार मंडळी, आज आहे आवळा नवमी, जिला आपण कुष्मांडा नवमी आणि अक्षय नवमी या नावाने देखील ओळखतो. तर मी तुम्हाला आवळा नवमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकदा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, प्रभू तुम्ही अनंत आणि अनंत आहात, तरीही तुम्ही पृथ्वीवर इतके उपवास आणि उत्सव का आयोजित करता? भगवान हरी हसले आणि म्हणाले, देवी, हे सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. जेव्हा जेव्हा कोणी माझ्या प्रिय झाडांची, नद्यांची आणि उत्सवांची पूजा करतो तेव्हा ते माझ्याशी थेट संबंध स्थापित करतात. असाच एक उपवास म्हणजे आवळा नवमी व्रत, जो माझ्या स्वतःच्या स्वरूपाच्या पूजेचे प्रतीक आहे. भगवानांनी उत्तर दिले, आवळा हा माझा आवडता वृक्ष आहे. त्यात त्रिमूर्ती वास करते. ब्रह्मा त्याच्या मुळांमध्ये, विष्णू त्याच्या खोडात आणि महादेव त्याच्या मुकुटात वास करतात. जो कोणी भक्त या वृक्षाच्या सावलीत भक्तीने पूजा करतो तो जीवनातील सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्य जगाला प्राप्त होतो. यामागे एक रहस्य लपलेलं आहे आणि एक अद्भुत कथा देखील सांगितली आहे. तर भक्तांनो, आवळा नवमी का साजरी केली जाते तर ते जाणून घेऊया. आवळा नवमीच्या दिवशी महिला सामान्यतः आवळ्याच्या झाडाखाली बसून संतती सुख, आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि कौटुंबिक शांतीसाठी प्रार्थना करतात. असे म्हटले जाते की जिथे आवळा असतो तिथे विष्णूंचा वास असतो. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात राहतात, जे कार्तिक पौर्णिमेपर्यंत टिकते. म्हणूनच या महिन्यात आवळ्याच्या झाडाची पूजा करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते. असे म्हटले जाते की दिवाळीनंतर जेव्हा सर्व दिशा दिव्यांनी प्रकाशित होतात तेव्हा पृथ्वीवरील देवतांचे जागरण सुरू होते. देवउठणी एकादशीच्या 2 दिवस आधी आवळा नवमीला भगवान विष्णूंची पूजा आणि निसर्गाची सेवा एकत्र येते. दिवाळीनंतरचा हा दिवस देखील महत्त्वाचा आहे, कारण दिवाळीचा उद्देश अंधार दूर करणे होता आणि आवळा नवमीचा उद्देश केवळ दिव्यांमध्येच नाही तर हृदयांमध्ये जळणारा प्रकाश कायम ठेवणे हा आहे. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की आवळ्याचे झाड केवळ एक झाड नाही तर अमृताचे भांडे आहे. या दिवशी झाडाच्या फांद्यांमधून अमृतासारख्या ऊर्जेच्या थेंबाचे प्रतिकात्मक वर्णन आढळते. प्राचीन श्रद्धा अशी आहे की या दिवशी आवळ्याच्या झाडातून अमृताचे थेंब टपकतात, म्हणून त्याखाली जेवणे, दान देणे किंवा कुटुंबासह भक्तिगीते गाणे हे आरोग्य, आनंद, शांती प्रदान करते आणि संतती वाढवते असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी झाडाखाली जेवण करण्याची परंपरा आजही जिवंत आहे. आवळ्याच्या नवमीमागे अनेक पौराणिक रहस्य देखील लपलेले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी द्वापार युग सुरू झाले. काही स्थानिक आख्यायिकेनुसार भगवान विष्णूने या दिवशी कृष्मांड राक्षसाचा वध केला होता, म्हणूनच याला कृष्मांड नवमी असेही म्हणतात. कृष्मांड म्हणजे भोपळा, म्हणून या दिवशी भोपळा दान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या व्रतात आवळ्याचे फळ प्रसाद म्हणून महत्त्वाची भूमिका बजावते. लोक उपवास करतात, भगवान विष्णूंची पूजा करतात आणि दान करतात.
ज्यामुळे त्यांचे सर्व त्रास कमी होतात असे मानले जाते. या दिवशी मथुरा आणि वृंदावनाची प्रदक्षिणा विशेष महत्त्वाची असल्याचे सांगितले जाते. कार्तिक शुक्ल नवमीला वृंदावन किंवा गोवर्धनाची प्रदक्षिणा करणारा थेट वैष्णव लोकात उन्नत होतो असे म्हणतात. कारण भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध करण्यापूर्वी या दिवशी 3 वनांची प्रदक्षिणा केली होती. हा दिवस कृष्णाच्या तपश्चर्येचा काळ होता आणि भक्तांमध्ये तो पूजनीय आहे. आवळ्याच्या झाडाचे वैज्ञानिक महत्त्व देखील उल्लेखनीय आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीची उच्च पातळी असते, जी शरीराचे रोगांपासून संरक्षण करते. आवळ्याच्या झाडाखाली खाल्ल्याने निसर्गाची शीतलता आणि झाडाची ऊर्जा शरीर आणि मनामध्ये प्रवाहित होते. ही परंपरा केवळ आध्यात्मिकच नाही तर आरोग्यदायी देखील आहे. या दिवशी भाविक सकाळी स्नान करतात, पांढरे कपडे घालतात आणि आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावतात आणि भगवान विष्णूंचे स्मरण करतात. ते म्हणतात, हे भगवान हरी, आवळ्याच्या रूपात उपस्थित, कृपया माझ्यावर आपले आशीर्वाद वर्षाव करा. पूजा केल्यानंतर आवळ्याचे फळ प्रसाद म्हणून सेवन केले जाते. ब्राह्मणांना आमंत्रित करणे आणि आवळ्याच्या झाडाखाली त्यांच्यासाठी अन्न तयार करणे आणि दान करणे हे सर्वोत्तम कर्म मानले जाते. असे म्हटले जाते की देवतांनीही या दिवशी निसर्गाची पूजा केली. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा अमृत निघाले तेव्हा देवतांनी आवळ्याच्या झाडाला अमृताचे प्रतीक मानले आणि त्याचे थेंब त्याच्या मुळांमध्ये घातले. म्हणूनच असे म्हटले जाते की आवळ्याचे झाड अमृताचे खरे निवासस्थान आहे. या दिवशी जो कोणी भक्त त्याखाली बसून अन्न खातो त्याला शारीरिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अमृताचे अमृत प्राप्त होते. म्हणूनच लोक म्हणतात की दिवाळीचा प्रकाश हा क्षणिक असतो, पण आवळा अक्षय नवमीपासून मिळणारे पुण्य शाश्वत आहे. आवळ्याच्या झाडाची हिरवळ वर्षभर निसर्गाला चैतन्य देत राहते. भाविक कार्तिक महिन्याच्या तेजस्वी पंधरवाड्याच्या 9व्या दिवशी आवळा नवमी किंवा आवळा पूजा म्हणून साजरी करतात. कार्तिक महिना हा स्वतः भगवान विष्णूंचा प्रिय महिना आहे. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. असे म्हटले जाते की या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली पूजा करणारा किंवा जेवणारा कोणताही भक्त त्याच्या सर्व पापांपासून शुद्ध होतो आणि विष्णू लोकासाठी पात्र होतो. एकदा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना नम्रपणे विचारले, प्रभू, असं कोणतं व्रत आहे जो स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि त्यांच्या कुटुंबांना सुख आणि समृद्धी देतो? भगवान विष्णू हसले आणि उत्तर दिले, देवी, कार्तिक महिन्यातील शुक्ल नवमीला आवळा नवमी म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करणे हे 1000 गायींचे दान, गंगेत स्नान आणि यज्ञ करण्यासारखे आहे. हे व्रत पापांचा नाश करते, चिरस्थायी सौभाग्य सुनिश्चित करते आणि लक्ष्मीला घरी आणते. भगवान विष्णू पुढे म्हणाले, देवी, आवळ्याचे झाड ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान आहे. जो भक्त त्याची पूजा करतो तो तिन्ही लोकांच्या देवतांची पूजा करतो. हे ऐकून देवी लक्ष्मी प्रसन्न झाली आणि म्हणाली, प्रभू, हे व्रत खरोखरच कल्याणकारी आहे. तेव्हापासून आवळा नवमीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा हा शुभ उत्सव साजरा करत आहे. त्यामागे एक अद्भुत कथा देखील आहे. प्राचीन काळी कांतापूर नावाचे एक शहर होते. विक्रमसेन नावाचा एक अतिशय दयाळू आणि धार्मिक राजा तेथे राज्य करत होता.
त्याची राणी मालवती अत्यंत सौम्य, भक्त आणि धार्मिक होती. दोघेही प्रत्येक एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्येला उपवास करत असत. पण एका वर्षी कार्तिक महिन्यात राणी गंभीर आजारी पडली. डॉक्टर आणि वैद्यांनी अनेक उपचार करून पाहिले, पण काही उपयोग झाला नाही. राजा खूप दुःखी झाला आणि त्याने भगवान विष्णूंना प्रार्थना केली, हे नारायण, जर माझ्या आयुष्यात काही पुण्य शिल्लक असेल तर कृपया माझ्या राणीचे दुःख कमी कर. त्याच रात्री राजाला स्वप्नात भगवान विष्णू दिसले. ते म्हणाले की राजा, तुमच्या राणीचा आजार केवळ औषधांनी बरा होणार नाही. कार्तिक महिन्याच्या शुक्ल नवमीला आवळ्याच्या झाडाखाली माझी पूजा करा आणि राणीला तिथे बसून तिला जेवण द्या. मी स्वतः त्या झाडाखाली राहतो. सकाळ होताच राजाने शहरात घोषणा केली की आजपासून कार्तिक नवमीला सर्वजण आवळ्याची पूजा करतील. नवमीच्या दिवशी संपूर्ण शहर आवळ्याच्या झाडाखाली जमेल. राजा आणि राणीने विधिवत पूजा केली, दिवे लावले, भगवान विष्णूंचे आवाहन केले आणि आवळ्याच्या झाडाच्या तळाशी दूध, पाणी आणि गंगाजल अर्पण केले. पूजेनंतर राणीने प्रसादासारखेच अन्न खाले. तिने पहिला चावा घेताच तिच्या शरीरातून आजाराची सर्व लक्षणे नाहीशी झाली. संपूर्ण शहर जय हरी विष्णू, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने गुंजले होते. त्यानंतर भगवान विष्णू स्वर्गातून बोलले, हे भक्तांनो, आजपासून जो कोणी कार्तिक नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करेल त्याला मी आशीर्वाद देईल. देवी लक्ष्मी कायमचे आशीर्वाद देईल. तो व्यक्ती कधीही गरीब राहणार नाही आणि त्याचे कुटुंब नेहमीच धार्मिकता आणि भक्तीने देखील भरलेले राहील. अशा प्रकारे आवळ्याच्या उपवासाची सुरुवात झाली. या कारणास्तव या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली पूजा करण्याची, कथा ऐकण्याची किंवा जेवण करण्याची परंपरा लोकप्रिय झाली. आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याचे झाड लावणे देखील खूपच शुभ मानले जाते. दररोज त्याची सेवा केली पाहिजे. असे शक्य नसल्यास किमान आवळ्याची पूजा तरी केली पाहिजे. या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून भोजन करावे. याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. असे केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आवळा नवमीची कथा. आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून त्याखाली भोजन ग्रहण करण्याची परंपरा स्वतः देवी लक्ष्मी यांनी सुरू केली होती. या संदर्भात एक कथा आहे की जेव्हा देवी लक्ष्मी पृथ्वी भ्रमणासाठी आली तेव्हा रस्त्यात त्यांना प्रभू विष्णू आणि शिव या दोघांची सोबत पूजा करण्याची इच्छा जागृत झाली. परंतु देवी लक्ष्मी यांनी विचार केला की विष्णू आणि शिव यांची सोबत पूजा कशा प्रकारे शक्य आहे. तेव्हा देवी लक्ष्मीच्या ध्यानात आले की तुळस आणि बेल यांचे गुण आवळ्याच्या झाडात आढळतात. तुळस विष्णूंना प्रिय आहे तर बेलपत्र महादेवाला. तेव्हा आवळ्याच्या झाडाला प्रभू विष्णू आणि शिव यांचे प्रतीक मानून देवी लक्ष्मी यांनी आवळ्याच्या झाडाची पूजा केली. पूजेमुळे प्रसन्न होऊन प्रभू विष्णू आणि शिव प्रकट झाले. तेव्हा देवी लक्ष्मीने भोजन तयार करून आवळ्याच्या झाडाखाली दोन्ही देवांना जेवू घातले. नंतर स्वतः भोजन ग्रहण केले. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी कार्तिक शुक्ल नवमी तिथी होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे.
एका आणखी कथेनुसार एका युगात एक वैश्याच्या पत्नीला पुत्ररत्न प्राप्त होत नव्हते. तेव्हा तिने आपल्या शेजारणीचे ऐकून भैरवदेवाला एका मुलाचा बळी दिला. याचे उलट फळ भोगावे लागले आणि महिला कुष्ठरोगाने ग्रासित झाली. यावरती पश्चाताप करू लागली आणि रोगमुक्त होण्यासाठी गंगेच्या शरणी गेले. तेव्हा गंगेने तिला कार्तिक शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून आवळा सेवन करण्याचा सल्ला दिला. गंगेच्या सांगितल्याप्रमाणे तिने पूजन करून आवळा ग्रहण केला आणि रोगमुक्त झाली. या प्रभावाने तिला दिव्य शरीर आणि पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. तेव्हापासून हिंदू लोकांमध्ये हे व्रत करण्याची परंपरा पडली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.